श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. अध्याय 28वा. श्री गणेशाय नमः. श्री गजाननाय नमः. जय जयाजी श्री चिंतामणी जगन्निवास मोक्षदायिनी जगत्पालका देव निर्गुणी अनंतरूपिया गजानना करता करविता तू गणेश चैतन्यगण गुणाधीश आनंदकंद स्वानंदाधीश ईश एक सर्व देवांचा आदि अंती तुझे स्मरण कर्म कर्मात संपूर्ण सिद्धतन पावे नामाविन भक्तवत्सला हेरंबा तत्वे गुणाधिक संपूर्ण प्रणवांतुनी केलेसे उत्पन्न चैतन्यभूत त्यात राहून खेळ केलासे विचित्र ऐसा परमात्मा तू चिद्घन धुंडी तव पदी झाला लीन अखंड हृदयी वसोन स्वलीला वदविसी तुझी तू सुभगेंचे करोनी हनन हरण जना गजाननाने वरिले तुझ लागून हे तव मुखींचे एकता वचन मुनी सुतासी प्रार्थित अयोनिसंभवापासून सुभगा झालीसी उत्पन्न तरीही पूर्वी होती का कोण समूळ कथन करी हे आम्हासी ही सांगे सत्कथा केवी झाली रावण दुहिता हे आश्चर्य वाटते चित्ता तरी कथानक हे अद्भुत सत्कथा होय सा गणेशाची तृप्ती न होय श्रवणांची त्यात अमृतवाणी तुझीचाची एकता आल्हाद होतसे मुनींचे एकता प्रेमळ वचन सूतवदे एक आनंदोन गणेश कथा ही पावन करी पुनीत श्रवणाने रसायन करी आरोग्य शरीरी गणेश कथा ही भवभय भय हवारी एक वार वदता विघ्नहारी स्वरूपता देतसे ज्येष्ठराज ब्रह्मणस्पती मंगललाख्य अद्य मूर्ती वेदश्रुती अखंडगाती सद्गुण कीर्ती जयाची तरी सत्कथा हे का ही पावन जी विधीने व्यासासी केली कथन मी ती मी सांगतो तुम्हा लागून श्रवणरंधी साठवा. कंटरा मुनी अतिविख्यात रेवातिरी सदा वसत महान सिद्ध भक्त भगवत भक्त गणेशासी आराधी पंचदेवता भावी समान परोपकारी अखंड मन दये क्षमाचा सागर पूर्ण न उचंबळे सर्वथा मौनिक नामे तयाची कांता महान साध्वी पतिव्रता पतिसेवेसी तत्परता अंतर जाणोनी अर्पित आनंदे वसता रेवा तिरी सुदैव तयासी झाली कुमरी मुनी हर्षल्यासे अंतरी स्वरूप नयनी विलोकिता 12 दिवस पर्यंत सोहळा केला अत्यंत भूत तुळसी नामे त्यांचे ठेवित आनंदी करोणी ते काळी वृद्धिगत होय जेवी रोहिणीवर तेवी दिवसेंदिवस झाली थोर लावण्य तिची अतिसुंदर उमारम जापरी त्यांचे सुस्वरूप विलोकून लज्जा पावे रोहिणी रमण अंगीसी सुवास घेऊन वातमद चालतसे गौरांगी गजगामिनी नयन लक्षिता लज्जी हरणी ऐसी विप्रकन्या सुलक्षणी उपवर झाली ती काळी दैवयोग हा अत्यंत भूत नारद मुनी पातला देत विप्र होऊनी हर्षभरित अर्चन करीत नारदाचे तेव्हा तुळसी सद्गद अंतरी होऊन प्रेमधरी नारदा चरण श्वासवदने वदेवचन सन्मुख उभी राहुनी पूर्व सुकृताचा होता ठेवा यास्तव दर्शन झाले तव भूदेवा तरी सद उद्धार माझा करावा शरण पातले तव पदी.
मनमनीचा मनोगत पूर्ण करिता तू गुरुनाथ, तुझ वाचोनिया निश्चित कोण पुरवेल हेतू माझा. काया वाचा मने करुण सद्गुरुपायी झाले लीन, तरी हस्तमस्तकी ठेवून हेतू माझा पूर्ण करी. देवांत देव जो का श्रेष्ठ, जो माते आता व्हावा इष्ट, तरी सांगोनी माते हे स्पष्ट, सुख भोगाय इष्ट करी. तयाच्या अर्धांगीची व्हावी प्राप्ती, ऐसा पूर्ण हेतू माझिया चित्ती. तरी सद्गुरु माऊली ही मज प्रती करी तृप्त एकाळी. वदता ऐसे तये क्षणी सद्गद झाली अंतकरणी, प्रेमामुदारा लोटल्या नयनी, लागली चरणी नारदाच्या. लक्ष्मीतेचे शुद्ध चित्त मुनी होऊनी हर्षभरित. पूर्वावया हियेचा हात हेत सन्मुख तेव्हा बैसवी. तू जेवदलीसे आता माते श्रवण करी स्वस्थ चित्ते. जो का व्याप्त असे चराचराते चैतन्यभूत जगन्मात्मा, ऐसा देवांत जो श्रेष्ठ देव, न कळितयांचे जाण वैभव. विधी विष्णू उमा माधव जायाधीन सर्वही. ऐसा ज्येष्ठ राज जो ब्रह्मणास्पती, निर्गुणाख्य श्री गणपती, प्रणवाख्य दिव्यमूर्ती, भक्त कैवारी परमात्मा, तेजरूपी हा सनातन, दयासागर चैतन्यगण, सर्वांतरी भरुणी परिपूर्ण, द्विपंच अबुळे उरला तो. श्रेष्ठ असे सर्व देवांत भक्त कैवारी श्री भगवंत, पूर्ण करी तत्काळ हेत सद्भावांतरी जाणोनी, तरी शुद्ध करुणी अंतकरण करी तयांचे आराधन. दयाळू जो श्री गजानन करील हेतू पूर्ण तुझा. नारदाची एकतावाणी तुळसी हर्षली अंतकरणी, सद्भावे नामोनी मुनिचरणी वदती झाली सप्रेम. अबला ज्ञानी मी मतिहीन केवी करू गणेश आराधन. हे ठावे नसे मजला गुण दयासागर स्वामिया. सद्गुरुदेव हे माता पिता तू माता पिता, तव पदमी म्या ठेविला माथा, तरी तुझ वाचोनी मज रक्षिता कोणी नसे यात्रे जगती. सद्भावतीचा जाणोनी मनी वदता झाला नारद मुनी, प्रसन्न होईल चिंतामणी चिंता न करी मानसी. अष्टाक्षरी गणेश मंत्र आनंदे तयसी उपदेशित, शिरी तेव्हा ठेवणी हस्त विधान सर्व सांगत. न्यास ध्यानादी सर्व क्रिया उपदेशिता मुनी तनया, दोषादोष सर्व गेले विलया सद्गुरु कृपे करोनी. अनारद म्हणे तव मनोरथ पूर्ण करीत एकदंत, होता तुझला संकट प्राप्त स्मरता जाते प्रगटनमी. वदोनी ऐसे नारद मुनी जाता आनंदे स्वभुवनी. तुळशी तेव्हा हर्षोनी मनी माता पित्यासी परत प्रार्थित, करावे गणेश आराधन आज्ञा घ्यावी मज लागून. मुनीनी पुढील भविष्य जाणून आज्ञा देत असे आनंदे. वडिलांची करुणी नमस्कार आश्रमापासून जाऊनी दूर. सुरम्य स्थळ लाव लक्षणी सुंदर सुनीलता भूमी श्रेष्ठजी, तेथे तुझे शुद्ध वाहे निर्मळ जळ, कंदमुळा कंदी फळे सकळ, पक्षी शब्द करती मंजुळ, आनंद वाटे मानसी. रवोदके मग करोणी स्नान सद्भावे अर्चला गजानन, सन्मुखतायांच्या बैसोन ध्यान लक्षले सप्रेम. एकाग्रता मजसी करुण अष्टक्षराचे तरी पुरक्षरण, सद्भाव करी अंतरी धरुण करी आराधन आनंदे. कित्येक वर्षपर्यंत कंदमुळे सेवन करीत, पुढे हे वर्जोनिया समस्त पयपानासी करीत असे. ऐसी काही वर्षे गेली यावरी वायू सेना सेवोनिया तव तप करी. ऐसी दशस्त्र वर्षे निर्धारी सुमंत्र जप करीतसे. तुळसीचे जाणून तप दुर्धर सग्नंद होऊनी लंबोदर द्यावया तुझला सद्वर सन्मुख तेव्हा प्रकटला. अनंतकोटी सूर्याची प्रभा श्री ब्रह्मानंदीची ते दिव्य लाभा गाभा लक्षावया ही स्वरूप शोभा धनी नरपुरे सर्वथा. चतुर्भावी सुवदन सरळ शुंडा लंबायमान एकदंत शूर्पकर्ण किरीटी मस्तकी विराजे भोळी भाळी शोभे निशारमन पितांबर मयूर वाहन जागनुजंगा पीतवर्ण तळवे बालार्कस्म भासती. ऐसा पूर्ण ब्रह्म श्री गणपती मंगलादाय मंगलमूर्ती जो सूत्रधारी जगतपती तो प्रसन्न वदने बोलत. जयांचे तू करसी ध्यान तो प्रकट झालो मी भक्ती लक्षण तव हेतू करीतो पूर्ण मार्ग इच्छित ते काळी. मंजुळ शब्द पडता श्रवणी तुळसीस आनंद दाटला मनी पाहे प्रेमे विलोकनी तो गजवदन लक्षिला. श्रीमुख वलिता कुंजराकर एकदंत शुभ्र बाहेर मूषक वाहन दोंद थोर म्हणे नर कुंजर रूपिणी हा. मुनी वदला माते मात श्रेष्ठ देव हा सर्व देवांत माते दिसे हे विपरीत व्यर्थ तप केले मी मनोरथ माझा सर्व भंगला देवभोग होतो फळासी आला व्यर्थ केले मी या श्रमाला मुनिवचने फसले मी. असे मी अत्यंत रूपवती मज योग्य हा नसे गणपती. ऐसा विचार करती स्वचित्ती गजवदन क्षोभला. म्हणे माते लक्षोनिया समोर स्वचित्तीसी वदिलासी अविचार अभागी तू साचार भोगी अखंड दुःख अखंड. स्वरूपाच्या अभिमानाने करुण निंदलेसी जे गे मज लागून व्यर्थ केले सर्व तपार्चन परमपापिनी नष्ट तू अपवित्र जागी तू स्मशानी चित्तेस पावसील वृक्षयोनी या तो अखंड नष्ट होऊनी पुन्हा उत्पन्न होईल. तुझ या वृक्षासी स्पर्शता जो कोणी तो अखंड जन्म मृत्यू भोगील जनी. यावर चंद चुन तरणी तावत्व दुःख भोगी हे. तुळसीस वदता ही शपोक्ती मोद प्रमोद दचकले चित्ती. नमगण श्री गणपती हस्तजोडणी प्रार्थित देवादे देव गजानना इने सद्भक्तीने केली आराधना तरी हे फळ इजला दयाघाना प्राप्त केवी भावे. तव भक्तीच्या योगाने आत्मरूप देवी मोक्षदायिनी देव भक्ती अभिमानी भक्त महिमा वाढविसी. इने दुर्गुण योगे करोनी उपहासले तुझ लागोनी परितव प्राप्ती हो लागोनी तव हे केले दुर्धर तरी लक्ष न देता दुर्गुणावरी देवाईचा उद्धार करी. ऐसे प्रमोद वदता विघ्नारी प्रसन्नवदने बोलता. वृद्धेच्याही तुळसी चित्तेत वृक्ष हे पुण्यवंत वरी जला अनंत होईल पावन तत्काळ. सुशब्द वदता एकदंत तुळसी होऊन हर्षभरित गजाननासी प्रार्थित नमन करोनी ते समयी. संकटी करिता मी तुझे स्मरण दर्शन देई मज लागून स्ततास्तु वदोनिया गजवदन अंतर्धान पावला. जेचा गुरु नारद मुनी म्हणून उद्धरिले इज लागोनी त्यात प्रेम दे प्रार्थिला चिंतामणी पुढील भविष्य जाणूनी. तेव्हा तुळसी खिन्न झाली मनी चित्ती चिंतांत नारद मुनी प्रगट झाला ते क्षणी तुळसी सन्मुख ते काळी. नारद मुनी ते विलोकिता सद्भावे पदी ठेविला माथा कथिलेसे सर्व वृत्तांता.
म्हणे गणेश विन्मुख झालो सो एकोनी तेचा वृत्तांत. तेव्हा मुनी ते प्रती वदत, कर्मभोग हा विपरीत, तो भोगल्या वाचोनी न सोडी. श्रीहरींचे करावया आराधन, द्वादश अक्षरी मंत्र केला थन, मस्तकी हस्त ठेवून म्हणे फल शीघ्र पावसील. तुळशीस तेव्हा आश्वासोडी नारद गेला स्वर्गभुवनी. तुळसी मग आनंदोनी श्रीहरी प्राप्तीस्तव तप करी. सहस्त्र दशसहस्त्र वर्षेपर्यंत एकाग्र करून या चित्त द्वादश अक्षरांचा जप करीत स्वानंद चित्ते करोनी. तप जेप तप तेज फांकले थोर, वैकुंठ तेजाचे धावती पुर. तेने सद्गत होऊनी श्रीकरधर सन्मुख तेच्या प्रगटला. श्रीहरीचे रूप विलोकिता तन्मय झाली विप्र दुहिता. हरीच्या पदी ठेवती माथा प्रेमांबुदार लोटल्या. सद्भाव जाणून अंतरी वदता झाला मुख मधु कैटभारी. भवभक्ती जाणून अंतरी प्रसन्न झालो एकाळी. मागे आता सद्वर इच्छिती पूर्ण करीतो तुझ हेत. तुळशी आनंदी पावली चित्तात सुशब्द हरीचे एकोनी. ऐसा सद्गुरुपद स्मरुणे चित्ती सद्भावे नमुनिया श्रीपती. मागती झाली आनंदाने चित्ती सन्मुख उभी राहुनी. तव अर्धांगी मजदे वास पूर्ण करी मी फी माझी आस. दीनदया तू जगन्निवास धरील कास सद्भावे. करोनी माझा अंगीकार सुखास दे निरंतर. जगी वदवी माझावर करी उद्धार दयाळ. ऐसे कोणी सुशब्द वदता झाला असे गोविंद तुझला वरावयासी आनंद न वाटे मजला सर्वता. जीविन्मुख झाली गजानना येच्या पाहून ये वदना. तपयोगे मी दर्शना दिले जाण तुझ लागी. तुझला मी न वरी सर्वता जाई शरण तू एकदंता. तो पूर्ण करील तव हेता तरी अन्य सद्वरासी मागताता. वदता ऐसे चक्रपाणी तुळसी खिन्न झाली मनी. अश्रुधारा लोटल्या नैनी अधोवदने लौकिक. सद्गत कर अंतरी होऊन मने संकटे ओढले दारुण. तेव्हा स्मरती झाली गजानन जो दीनदयान जगदात्मा देवादिदेव तू विनायक. देवा मजला त्वा दिदलासी भाक. संकट समयी मी भक्त बालक स्मरता प्रकटने तत्काळ. विघ्नांतक तू भक्तपाळ तरी आता का लाविली वेळ. ऐसे सुशब्द ऐकता दयाळ सन्मुख तेव्हा प्रगटला. दृष्ट विलकिता गजानन तुळसी झाली आनंदगण. सद्भावेपदी करुणी नमन समुख वदनास विलोकित. तेव्हा देवादिदेव विनायक दिसे नेत्री त्रिगणात्मक. त्रैलोक्य रचना अलौकिक गजानन स्वरूपी सर्व दिसे. विधी विष्णू उमापती अंबा लक्ष्मी सरस्वती सोम इंद्र गभस्ती स्वस्वरूपी ऐसे दिसे एक दिसे. तेव्हा तुळसी होऊनी आनंदघन गजाननाचे करुणी स्तवन. स्वास्य वदने करुण वदे नमोनी पायासी. देवात्वा माता दिदलावर अंगीकार करील कमलावर. यास्तव म्या भक्ती केली थोर प्राप्त व्हावा म्हणून. तरी हरी न करीस अंगीकार अन्य मागे म्हणे मातेवर. मी तव अपराधी असे थोर निंदले देवा तुझ लागी. तरी अगाम अन्याय माझा हा क्षमा करी. दीनदया तू भक्त कैवारी मनोरथ माझा पूर्ण करी. शरण आले मी तव पाया. तेव्हा हरी वदे विनायक दीनदया भक्तपालक. मम वचनासी विघ्नांतक परिसे बा आता एकाळी. देवा त्वा त्याला केलाची जयाची देवा त्वा त्याग केलासी जयाचा, कोण अंगीकारी करील त्याचा. चालक आत्मा तू जगाचा, देवदेवांचा ईश तू. तुळसीस या शापिलेस तू सांचार, तरी केवी करू मी अंगीकार. जन्ममृत्यू निरंतर स्पर्शित काय भोगू मी. हरीचे कोणी प्रेमवचन वदता झाला गजानन. अंशभूताची वृक्ष तुळसी जान, ती वरद चतुर्थीसी मज प्रिय. भाद्रपद शुक्ल चतुर्थीस तुळशी पत्र्यांत अर्पावी मजसी, तरी अर्पिता अन्य दिवशी तो पाप दारुण भोगील. यावत चंद्र दिवा करो तावत नरकवास भोगील दुर्धर. पत्र्यांत अर्पिती मज वर दो मत्पदासी पावेल. तुळसीपत्र मंजरी सहित हरिस अर्पिले नित्य प्रेमयुक्त, तोही मत्पदासी होईल निश्चित. मत्पदासी होईल निश्चित, न होय पतन कदापि. तुळशीच्या योगे करुण वृंदा होईल परमपावन, तुळशीच्या अंशे करुण उद्धार होईल वृंदेचा. द्वय अंशाच्या योगानी तुळसी होशील तू नितंबिनी, वरील ते चक्रपाणी मम वरे करोनी. कार्तिक शुक्ल द्वादशी करील जो हरी तुळशीच्या विवाहास, पावेल तो सर्व सौभाग्यास पूर्ण होतील मनोकामना. तुळशीस पूजिता स्त्रियांनी दीप लावता अस्तमानी, अखंड सौभाग्य पावनी सुपुत्र पावेल निश्चये. आयुरायोग्य ऐश्वर्यवान आयुष्य होईल वर्तमान, नाना संकटे निसोन सुख पावेल अखंड. एकोणीसी वरदवाडी तुळसी तेव्हा नंदीमणी नमन करुणी गणेश चरणी करी प्रार्थना सद्भावे. मम अंशाचा केला उद्धार, तरी निष्काम झाले हे शरीर. शरीरा वाचोनी कर्म हे निर्धार, न घडे देवा सर्वथा. तरी देहाचा अन्याय असला तरी सर्वज्ञ आता क्षमा करी. मी पणा विराल विघ्नहारी धरी करी मज आता. बुद्धीचा वास ऐसे ह्या देहांत, ती याचा तू अससी कांत. तरी देह तुझाची हा निश्चित, चैतन्य शक्ती ही तुझी. मी तुपणा आता पाही मनी काही राहिला नाही. एक रूप ऐसे सर्वही भिन्न भावना नसेची. तरी तव स्वरूपी वेधले मन, देवादिदेव तू सनातन. दीनदयाळ करुणागण झाले आले शरण तव पाया. अपराधी मी असे फार, करुणासागर तू लंबोदर. तरी देवानी आता मातेवर करी अंगीकार प्रेमाचा. सप्रेमाचे वदोनी मस्तक ठेविले गणेश चरणी. तेव्हा सद्भाव गणेश जाणोनी देतसे सद्वर ते काळी. अष्टाक्षरी जपांचा मंत्राचा जप करी दशसहस्त्र वर्ष निर्धारी. तेने मम शक्ती तव शरीरे वर्धमान होईल. तेव्हा कृतियोगी शक्ती तेजे करुण अयोनी होतील तू उत्पन्न. सुभगा पावशील नामाभिधान दशकंठक नंदिनी म्हणून. ते वेळीची अंबेचे संकट करावया दूर. अवतरेन मी सर्वेश्वर अपमानोनी दशकंधर मुक्त करीन दुर्गेसी. तेव्हा मी गोरक्षण लागोनी स्वलीले येईन लंका भुवनी. तुझ सवे रस क्रीडा करोनी पराभववीन रावणासी. करोनी तुझा तेव्हा तुझे हरण स्वयवरीन मी गजानन. तेथे मनोगत करोनी पूर्ण स्वपद देऊनी अढळजे. ऐसा तुळशीसी देवनी सद्वर गुप्त झाला मोरेश्वर. ऐसा तुळशीस अस्वासोनी श्रीकरधर वैकुंठ गेलासे वैकुंठी गेलासे.
पुढे वृंदेची या चित्तेतून तुळसी होता उत्पन्न. आनंदा तेने जनार्दन विसरला दुःख वृंदेचे. गजानन जाता सुभवनी तुळसी मोद पावली मनी. चिंतामणीचे ध्यान करुणी तपासनी बैसली. ऐसी सत्कथा वंदात सुत मुनी झाले हर्षभरित. सुताप्रती प्रश्न करीत म्हणती कथा अद्भुत असेही. अंबा केव्हा पडली संकटात, केवी प्रगटला असे एकदंत. पार्वतीच करुणी मुक्त गोरक्षण हे केवी केले. सुभगा केवी पातली जनन वरिले तीस क्रीडा करुण. रावणाचे गर्व हरुण स्वयंवर हे केवी जाहले. सत्कथा गोड ही अत्यंत भूत श्रवणे चित्तासी आल्हाद होते. एकता मुनींचे वाक्यांकृत सूत आनंदा मानसी. मानसिद्धी तुम्ही ज्ञानी गणेश कथा ही परम पावनी. प्राशन करिता ही संजीवनी पुनीत करोनी भवबारी. तरी एका हा आता गणेश कथा तत्काळ नाशी सकळ दुरिता. दाखवण्या सुपंथा अचळ सुखाते पाववी. दशवदन आनंदाने राज्य करिता लंका भुवनी. वदिती जयाला सुधापाणी शिववरे करोनी. आज्ञाकीत सर्व सुर दानव नृपवर 18 अक्षहीन वाद्यभार सेना सिद्धू अत्यंत भूत. परिशिवाची अर्चावया नित्यकाळी कैलासी दातसे नेमिल्या वेळी या योगे कपाळमाळी प्रसन्नतयासी सर्वदा. तेव्हा शिवशक्ती एकेकाळी बैसले असता एकांत स्थळी दीपवदन तये वेळी शिवदर्शनासी पातला. करावे शिवर्चन पूजा साहित्य सर्व घेऊन नेमिल्या वेळी तया जाण शिवनसे त्या स्थानी. झाला असे मध्यान्ह काळ रावण झाला उतावीळ. परिदेवयोगे हा अतिप्रबळ तो न ढळे कल्पांती. तेव्हा प्रार्थना सेविकासी रावण पातला शिवापाशी. नेमोने अभयांसी अर्चन करी सद्भावे. करिता शिव आराधनेसी लक्ष्मी अंबिकेसी तन्मय झाला निजमानसी कामयोगे करोणी. तेव्हा विचार करिता सौचित्ती कैवी प्राप्त होईल ही हेमवती. तरी प्रसन्न करोनिया पशुपती मागुन्या घ्यावी ही अंबिका. शिवभोळा असे हा अत्यंत गायन प्रय याते भूत याने संतुष्ट होऊन उमाकांत हेतुपूर्ण करील. ऐसा विचार करोनी मचित्ती गायन करी मग लंकाप्रती दावी गायनी नृत्यगती राग उपराग भर्यांसहित सप्तस्वर ताल संगीत शिवलीला ही अत्यंत भूत सामवेद छंदे गात स्वहितासी साधावया. श्रवणी एकता गायन कळा तेने सद्गत झाला से शिवभोळा. सद्वर द्यावया सिद्ध झाला नृत्यगती विलोकिनी. म्हणे मागे वर तू लंकानाथ पूर्ण करीतो तुझा हेत. तेव्हा रावण होऊन हर्षभरित मागता झाला नमुनी. देवादिदेव पंचवदना देई माते तव अंगना पूर्ण करी ही माझा मम वासना. दयासागरा एकाळी रावणाचे एकता वचन वदता झाला पंचवदन. अंबावश्य न होय तुझ लागून तरी मी सांगत हे साधी.
दिदली तुझ मी ही आदिशक्ती घेऊनी जाई तू लंकापती. मार्गी नेता तू इजप्रती कुशब्द न वदे सर्वथा. पावता तू लंका भुवन स्वये होशील तू पंचवदन. तेव्हा अंबावश्य तुझ लागून होईल जाण मम वरे. अनंत संकटे प्राप्त होता धैर्य दूर धरी तू स्वचित्ता. त्यागुण नको ही मन न गुहिता. मार्गी जाता लंकेसी घेऊन जाता अंबिकेसी. वधू नको कुशब्दासी. हे सर्व साधिता जाण तुझसी सिद्ध पावले मनोगत. निंदा करिता तू जाण शापिल तुझ न लागता क्षण. मागील सद्वर संपूर्ण निष्फळ होतील सर्व ही. वदतायसे पशुपती चित्ती हर्षुण्या लंकाप्रती. स्कंदी वाहोनी अधिशक्ती जात आनंदे लंकेसी. तेव्हा वीरभद्र नंदी षडानन आणि सर्व शिवगण सर्वांगणे अहंकार घेऊन नमोनी वदती शिवासी. देवा कैसे हे तव उदार्पण भवानी बैसलासे देऊन आणि विचित्रसी दिदलेसी वरदान असुरा लागे दयाळा. लंकेस नेता ही आदिशक्ती होईल स्वये तो उमापती. आता न दिसे बरवी गती संहार झाला विश्वांचा. आदो चत्त उल्हास त्यात पातला फाल्गुन मास की जवी मद्यपियास सुरा लादली सुदैवे. आदो राक्षस हा दशवदन अहंकारी दुष्ट महान तो आता यसी दिदलास तामस गुण करील रक्षा सर्वांची. एकदा स्वगणांची दीनवाणी शब्द झालासे शूळपाणी. हे शिवगणे लक्षोनी धावती सुरांसी सांगावया. तेव्हा हरिविधी आदी समस्त सुर झाले चित्ती भयातुर. कैलासी येऊनी अतिसत्वर वदती दीन वदने करोनिया. तेव्हा श्रीहरी म्हणे गंगाधर अघटित अर्पिले ह्या सत्वर. विचार आता न दिसे बर ओढावेल अनर्थ ते काळी. लंकेसी जाता द्विपंचवदन होईल देवा जो तुझ समान. शक्ती होईल तया विधीन पूज्य होईल सर्वांसी. आता व्यर्थ होईल तस्म अवतार विधिता नये दशकंदर. प्रसन्न होता कर्पूर गौर तयाधीन हे सर्व होय. या अरिष्ठासी नसे निवारण ओढवले आता हे थोर विघ्न करिता यासी बहुयत्न व्यर्थ होती सर्व ही. सोडावया आता आदिशक्ती मार्गी सोडविता नये लंकापती. अजिंक्य असे तो सर्वांप्रती न चले तया पुढे. तरी एक उपाय असे यासी तो पावेन कठीण स्वीकृतेसी. रावण जाता लंकेसी मुक्तता व्हावी अंबेची. जरी कार्य हे सिद्ध होता न पावे कदा तो सर्व स्वरूपता. तरी नगेची व्हावया मुक्तता उपाय सांगे दयाळा. वदता ऐसे ऋषिकेशी शिव अनंदनी निजमानसी. वदता झाला हरीसी गुह्यांतरीचे ते काळी. अरिष्ट हे शमन व्हावयासी एक उपाय हा असे यासी. यांज वाचोनी ऋषिकेशी सफळ न होय सर्वता. अंबेची व्हावया मुक्तता प्रार्थी सद्भावे एकदंता. त्याज वाचोनिया तत्वता उपाय अन्य नसेची. देवादिदेव हा गजानन पूर्ण ब्रह्म सनातन. माया जयाची अतिगहन करील नवल ते काळी. जो निश्चयाचे सोडविल शक्ती पुढे व लक्षण करील रावणाप्रती. वदता ऐसे पशुपती सूर सर्व आनंदले. सर्वांगीण जेव्हा जोडोनी कर हृदय चिंतला लंबोदर, देवादिदेव तू सर्वेश्वर, पाव संकटी हे काळी. विश्वात्मा तू श्री गणेशा, धरली अखंड देवाकास, पूर्ण करी आमची आस, शरण आलो तव पाया. संकटी पडिलो आम्ही महान, रक्षिता असे तुझ वाचून, करी देवा हे विघ्न निरसन, धावून आता हे काळी. सुरांचा सद्भाव जाणून मनी, संतुष्ट झाला चिंतामणी, वदता झाला भयवानी अभयवाणी, हेतू जाणून तयाचा. तेव्हा आकाशवाणी झाली थोर, एकता दचकले सकल सुर, तेव्हा करोणी स्थिर शब्द ऐकती ते काळी. तो पुन्हा शब्द झाला गगनी, तुम्ही चिंता न करावी मनी, अंबेस तुम्ही करोणी, कैलासी आणि न तयेसी. ऐसे सुशब्द ऐकता कानी, आनंदमय झाले सुधापानी. मानसी चिंतोनी चिंतामणी, जाती स्वधामी सर्वही. इकडे स्कंदी वाहोनी हिमनग दुहिता, लंकापती मार्गी नेता, भयभीत बहु झाला चित्ता, म्हणे महत संकट हे ओढविले, आता माते सोडविल कवन, शिवयनर्थ हा केला महान. मानसी वसे ऐसे वदताच वचन, अश्रुधारा लोटल्या लोचनी. मानसी न सुचे काही उपाय, म्हणे मी आता काय करू काय. तेव्हा म्हणे चिंतला देवराय, जगदात्मा जो विश्वाचा, म्हणे धाव धाव गणराया, राक्षसने तसे तुझी माया, दयासागर गुणलाया, की न जाणेसी हे मानसी. त्वा भाक दिदलीसी मज लागून, स्मरता संकटी करीन लक्षण, मानसी तेसे वदता वचन, गैवर चित्ती दाटला. अंबेची एकता दीनवाणी, सद्गत झाला मोक्षदानी, नवल केले एक क्षणी, विद्रूपणे केले नगजेसी. मार्गी आता द्विपंचवदन, माया जयाची अतिग्रहण, नारद गौतमी दी मुनिगण, सन्मुख येते ते काळी. समीप येता द्वीपचवदन, नारदे केले हास्यवदन, विधी सुतासी लक्षण, वदता झाला ते दवा. सन्मुख माते लक्षण, किमर्थ केले हास्यवदन, हे सत्य सांग मज लागून, कार्यपूर्व प्रजाहले. वदतायसे दशकंदर, मुनी देत प्रत्युत्तर, कोण अबल ही स्कंधावर, लक्षित आश्चर्य वाटले. रावण म्हणे ही हेमवती, शिव अर्पण केली मजप्रती, घेऊन जातो लंकेप्रती, आजी तव दृष्टी चळ पावली का. त्रिकालज्ञानी तू योगी मुनी, का न ओळखिला ही हेरंब जननी. महान कपटी तू पापखानी, हंसलास माते आणलीसी. मुनीचे विपरीत एकता वचन, तप्त झाला द्विपंचवदन, म्हणे आंबा ही प्रत्यक्ष असून, भलतेच केवी वदवितोसो. विप्र नव्हेसी तू खास, अखंड सत्य वदतोस, करीतो तुझा आता शिक्षेस, परितया केली विप्र म्हणून. पूर्वी मी ह्याच मार्गाने, आत्मलिंगासह नेता हेरंब जननी, तू फसविले मज लागुनी, वदोनी असत्य भाषणासी. श्रेष्ठ वर्ण तू योगी महान, असत्यवादी जती दुर्जन, कदा तुझला न द्यावा मान, वचनी विश्वास न ठेवावा. अंबा असता ही स्कंदावरी, असत्य वदतोसा का वैखरी, तरी विप्र म्हणून निर्धारी, नातरी शिक्षा करीतो यावेळी. रावणाची एकता वचनोक्ती, वदता झाला तियाप्रती, मी असत्य नवदे परिकल्पांती, जर देह त्याग हा होता. अंबा तुझ कदा नव्हे प्राप्त, अधिशक्ती ही निश्चित, करिता तप अनुष्ठेन बहुत, प्राप्ती न होय तियेची. जी शिव तुझ करिता अर्पण, मायतीचे अतिगहन, डाकिनी स्वरूपा समान, निर्माणी दिदली तज लागी. तेव्हा हर्ष झाला तुझ अंतरी, विद्रुपावला घेतली स्कंदावरी, ती स्वनेत्री लक्षणी सत्वरी, मग दूषण देई मज लागी. वदतायसे नारद मुनी, रावण पाहे मान फिरवणी कुस्तीत कुत्सित स्वरूपासी लक्षणी खिन्न झाला मानसी. शिवे करिता माते अर्पण ठकविले इने मज लागून मानसी ऐसे वधून उतरोनी ठेवी भूतली. तेव्हा क्रोधायमान होऊन वदले तिजला कठोर वचन भोळा उदार पंचवदन कवटाळवीन तू अत्यंत अपमानासी निर्माण अबला अर्पोनिया फसविले मजला तरी आता वदनिया इजला आणून दंडोनी तुझ लागी कोणी साह्य करिता तुझला गुण तयासी वधीन न लगता क्षण सक्रोध ऐसे तेव्हा वधून क्षत्री करी घेतले परब्रह्म जो सनातन अंबारुदयस्थ तो चिंता चैतन्यगण माया तयाची अतिगहन करी अत्यंत भूत अद्भुत ते काळी अनंत कोटी जैवी गभस्ती पाकली ते एसी तेज दुप्ती विक्राळ वदन न लक्ष्वे नेत्री ज्वाळा मुखातून उद्भवल्या हस्तीचे शस्त्र पडले गळून गाभरा झाला द्विपचंदन द्विपंचवदन तेव्हा अंबावदे क्रोधे करुण मदांध कळा पापिया सद्वर जे तू लाभ लाधलासी ते सफळ होती सदा तुझासी अभंग कवच जे हृदयासी तेज राशी छेद होईल तयाचा पुत्र पौत्रा समवेत मृत्यू पावसील अल्प दिवसांत तेव्हा रावण होऊन भयभीत करी पलायन ते काळी जगदात्मेस लक्ष्मण नयनी गौतमास आणि नारद मुनी नमन करुणी चरणी स्तुती करती आनंदे. जय मूळपीठ विलासिन महामाया प्रणवरूपिणी चित्शक्ती तू हेरंबजननी भक्तपालके जगदात्मे भवभयहरके भवानी आनंद आनंद कंदे नंदवर्धिनी अगाध करी असे तुझव करणी तर्क न चाले वर्णावया उदिवेदिस्तु नमस्ते पूर्ण कंदवे जगदात्मे अनंत अनंत अस्ति तुझरूपी यात किंकर दिवटा तुझा मी. गौतमाचा प्रेमा जाणून अंबा झाली आनंदगण म्हणे मी प्रसन्न झाले तुझ लागून अपेक्षित मागे एकाळी सुशब्द कानी ऐकून गौतम वदे पद नमुन यातव शशी चंडीकरण चंडकिरण तात्वराई या स्थानी तोरी माझी घेई सेवा अखंडपदी भाव असावा माते देई ते यदवा दास तुझा मी किंकर. गौतमेचा जाणून घेत म्हणे अंशभूत मी राही येत आणि हा प्रदेश समस्त तव नामाने सर्व गाजले. तेव्हा गौतमादी नारद मुनी अर्चन करती प्रेमा करुणी हे सुरवासुनी नेत्री लक्षणी म्हणती रावणे त्यागली जगदात्मा झाला एकची जय जयकार दुदुंबी नादे गोंधले अंबर पुष्पवृष्टीत करीती सुर मस्तकी कारवी प्रेम भावे परमात्म्याचा कृपे करुणी संकट झाले निरसन जाती स्वर्ग सर्व वेगे करुण सांगावया शिवासी. इकडे रावणे नगजेस त्यागुण लंकेसे जातेसे वेगे करुण सत्कथाही सुरसगहन पुढील अध्यायी श्रवण करा. हा अध्याय श्रवण करिता अनंत संकटाने होय मुक्तता. जय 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 एकदंता लीला अगम्य ही तुझी धुंडी वरदा श्री गणाराया दयासागर गुणलाया दास मनोरित वसोनिया स्वलीला तुझी तू वदसी. इति श्री चिंतामणी विजय ग्रंथ श्री गणेश पुराणादी गणेश भागवत यांतील सारांश परिसोत फक्त अष्टमशी अष्टमविंशतितमध्याय रसाळः. श्री गजाननार्पणमस्तु. इति श्री चिंतामणी विजय ग्रंथे अष्टमविंशतितमध्याय समाप्तम. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. आपणास जर हा अध्याय आवडला असेल तर आपल्या अध्यायाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.